हा आगर अली विरुद्ध नेवाले पनवेल ही शरद काय करणार रद्द केले. खाली बघा पाठीच्या आतमध्ये कृपया पब्लिक दिसते आम्हाला, कृपया जरा व्हॉलेंटियर पंच आपण त्यांना घ्या मागं, थोडे सहकार्य करा. प्रेक्षकांना देखील विनंती आहे जरा मागे सरका आपण,
मागे सरका जरा.
बघा आमच्या बिंदोरला एकच नाव आहे स्मरणिका रोहन कोंडिलकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने योगी ग्रुप आगर अली कुलगाव बदलापूर फक्त बैलजुरी साईड उजवी दोन
गाडी आले बघा, ब्रंजोडची प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळते.
15,000 रुपये रक्कम आहेत. गाडी आली बघा पायथ्या कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, आटी टटीची लढत आहे. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? तिकडं ब्रह्माये, इकडं ससा मायबे. लढत आहे, लढत लढत. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? लढत झाली बघा.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
जबरदस्त लढत आपल्याला पाहायला मिळेल.
उजव्या साईडला गुलाल द्या, गुलाल पंच.
शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि गाडी विजय प्राप्त केले असा गणपत ड्रायव्हर पोसरेकर. सुंदर गाडी पाहिली मैबे आणि सस्साची गाडी. स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरूळ यांचा घरचा साज बिंजोरचे गुलाचा मानकरी.
चला चिखलेवाल्यांची गाडी पाहिजे चालले बघा, त्यांना जोड आहे ती गाडी जाऊ द्या.
गाडा मालकाचं ना गाडा चालकाचं निर्विवाद वर्चस्व.
प्रशांत उतेकर यांना 500 रुपयाचं बक्षीस आलं, आपण त्यांच्याकडून घेऊन जा. चिंचपाडवाल्यांची गाडी निघाले, बारणेवाले बैल काढा.
चला चिचपाड्याची गाडी निघले, बारणेवाले आपण गाडी काढा.
हेमंत ड्रायव्हर खाली चला, हेमंत ड्रायव्हर. बघा एकच बिंदूला नाव आहे. काय नाव बोला तू?